विद्यार्थ्याचा संशयास्पद मृत्यू घातपाताचा आरोप अकॅडमी चालका विरोधात गुन्हा नोंदेपर्यंत नातेवाईकांचा मृतदेह ताब्यात घेण्यास नकार सतरा जून दोन हजार पंचवीस शहरातील रिक्रिएशन हॉल शेजारी असलेल्या तांबे यांच्या श्रद्धा अकॅडमी शिकणाऱ्या सतरा वर्षीय विद्यार्थ्यांनी सोमवारी सायंकाळी बाथरूममध्ये मध्ये गळपास घेऊन आत्महत्या केल्याची घटना समोर आली परंतु या मृत्यू मागे व्यक्त केल्याने मृत विद्यार्थी मागील दोन वर्षापासून अकॅडमिंग राहून शिकत होता सायंकाळी सहा वाजताच्या सुमारास इतर विद्यार्थ्याला बाथरूमचे दार आतून बंद दिसले दार उघडून पाहता त्याने दोरीच्या सहाय्याने गळपास घेतल्याचे दिसून आले

विरोधात सदोष गुन्हा नोंद न होईपर्यंत आम्ही मृतदेह ताब्यात घेणार नाही असा ठाम पवित्रा कुटुंबियांनी घेतल्याचा घटनेच्या तपासात खोळंबा निर्माण झाला आहे पोलीस निरीक्षकांनी दिलेल्या माहितीनुसार सविस्तर सवविच्छेदन सब अहवालानंतर पुढील कारवाई केली जाईल